आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
खिलार गाई हरणीचे अनोखे डोहाळे जेवण, वाळव्यातील नवले कुटुंबियांनी दाखवली अनोखी परंपरा. परंपरेतून जपलेली संस्कृती आणि पशुधनाप्रती असलेले प्रेम याचे अनोखे उदाहरण वाळवा तालुक्यात पाहायला मिळाले. येथील प्रगतशील शेतकरी प्रवीण सुरेश नवले यांनी आपल्या 4 महिन्याच्या हरणी खिलार कालवडीचे मोठ्या थाटामाटात व श्रद्धेने डोहाळे जेवण करून एक वेगळी परंपरा राबवली. शनिवारी हा आगळावेगळा कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. कार्यक्रमासाठी खास तयारी करण्यात आली होती. गायीचा गोठा स्वच्छ करून रंगबेरंगी रांगोळ्यांनी सजवण्यात आला होता. कालवडीचे विधिवत पूजन करण्यात आले. पारंपरिक पद्धतीने ओवाळणी करून साडीचोळीचा आहेर दिला गेला. 5 सवासणींनी खणा नारळाने कालवडीची ओटी भरून तिला मंगल आशीर्वाद दिले. यानंतर पंचपक्वानाचा नैवेद्य दाखवून हरणीला तो मनसोक्त जेवायला घालण्यात आला. यावेळी घरातील सर्व आबालवृद्ध उपस्थित होते. प्रत्येकाने कालवडीचे पूजन करून वंदन केलं. महिलांनी मंगलाष्टके म्हटली तर लहानग्यांनी गोड गाणी गाऊन आनंद व्यक्त.